ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर निस्वार्थी दिलदार मनाचा माणूस, मंत्री संजय बनसोडे. यड्राव पार्वती वसाहतीमधील रस्ते कामाचा शुभारंभ. देशभरातील ऑटोमोबाईल इंडस्ट्रीजला लागणारी बहुतांश यंत्र सामुग्री पार्वती औद्योगिक वसाहतीमध्ये तयार होते. ही गौरवास्पद बाब आहे. या औद्योगिक वसाहतीला सेवा सुविधा पुरवण्यासाठी आवश्यक ते सर्व सहकार्य करू. आमदार यड्रावकर हे अभ्यासू नेते असून या भागाच्या विकासासाठी त्यांच्याकडे दूरदृष्टी आहे. आमदार यड्रावकर हे निस्वार्थी दिलदार मनाचा माणूस आहे. नक्कीच तालुक्याचा कायापालट करतील. आजपर्यंतच्या तालुक्यातील हजारो कोटींच्या विकास कामाचा डोंगर पाहता नक्कीच ते एक लाख मतांनी निवडून जातील अशी खात्री आहे. भविष्यात त्यांना हवे असे आवश्यक ते सहकार्य करण्यात येईल, असं मत क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे यांनी व्यक्त केले.
यड्राव तालुका शिरोळे येथील पार्वती कोऑपरेटिव्ह इंडस्ट्रियल इस्टेट येथील रस्ते कामाचा शुभारंभ कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे बोलत होते. स्वागत प्रास्ताविक अजय पाटील यांनी केलं. यावेळी संजय पाटील यड्रावकर, सरपंच कुणाल सिंह नाईक निंबाळकर, एस व्ही कुलकर्णी यांच्यासह गजानन सुलतानपुरे, अनिल बागणे, महावीर मुदगल, आदित्य पाटील यड्रावकर, डी बी पिष्टे, जिल्हा माहिती अधिकारी वृषाली पाटील, अमित घाट, तहसीलदार अनिल होळकर, महावीर पाटील, सरदार सुतार, उल्हास भोसले, महेश कुंभार, बाबासो राजमाने, ग्रामसेवक उमेश रेळेकर, तलाठी गणेश आवळे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन महेश घोटणे यांनी केलं. प्रकाश आकिवाटे यांनी आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, यड्राव.